दिवा प्रभागातील डम्पिंग ग्राउंडवर बेकायदेशीरपणे कचरा टाकल्यामुळे झालेल्या पर्यावरणीय नुकसानीच्या पार्श्वभूमीवर ठाणे महानगरपालिकेला तब्बल 10.20 कोटींचा पर्यावरणीय दंड ठोठावण्यात आला आहे. हा दंड महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने राष्ट्रीय हरित लवादाच्या आदेशानुसार आकारला आहे. दिवा परिसरातील नागरिकांनी 7 वर्ष हा लढा दिला. अखेर त्यांच्या आवाजाला राष्ट्रीय हरित लवाद व MPCB मार्फत न्याय मिळाला आहे. ही कारवाई म्हणजे सामान्य जनतेच्या संघर्षाचा विजय आहे असं म्हटलं जात आहे. याच वनशक्तीचे संस्थापक स्टॅलिन दयानंद यांचे योगदान मोलाचे आहे. मुंडे यांनी यावेळी प्रशासनाच्या भूमिकेवरही प्रश्न उपस्थित केले. त्यांनी स्पष्टपणे नमूद केले की महापालिकेने पर्यावरणाचीच नव्हे तर नागरिकांच्या आरोग्य व हक्काचीही पायमल्ली केली आहे. डम्पिंग ग्राउंडमधील प्रदूषणामुळे स्थानिक रहिवाशांना अनेक गंभीर आजारांना सामना करावा लागत आहे.
दिवा डम्पिंग ग्राउंड बंद झाला पाहिजे यासाठी दिवावासियांनी अनेक आंदोलनं केली, परंतु आजही आपण पाहाल तर दिव्यात हा अनधिकृतपणे कचरा टाकला जातोय. सत्ताधाऱ्यातील अनेक नेते दिव्याला येऊन मोठमोठी भाषणं देऊन गेली, मोठी वल्गना केली की आम्ही दिव्याला सिंगापूर करू, परंतु दिव्याला सिंगापूर करण्या अगोदर आज दिव्याची अवस्था काय ही प्रथम त्या नेत्यांनी पाहावी. आजही चोरून दिव्यात डम्पिंग कचरा टाकला जातोय. या संदर्भात आम्ही RTI मार्फत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांना 16/1/2023 रोजी RTI माहिती मागवली होती की दिव्यात जो कचरा टाकले जातोय त्याला प्रदूषण विभागाकडून किती दंड ठोठावण्यात आलेला आहे. आणि या संदर्भात त्यांनी आम्हाला माहिती दिली होती की तेव्हा जवळजवळ 1.5 कोटी रुपये हा दंड ठोठावण्यात आला होता आणि प्रत्येक महिन्याला जर हा दंड नाही भरला तर प्रत्येक महिन्याला 20 लाख रुपये हा दंड आकारला जाईल असं त्यावेळी त्यांनी नमूद केलं होतं. आणि या संदर्भात वनशक्ती फाउंडेशनचे संस्थापक स्टॅलिन दयानंद यांनी National Green Tribunal Western Zone Branch Pune येथे दावा दाखल केला होता. महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल यांनीही ठाणे महानगरपालिकेला 10 कोटीचा दंड ठोठावलेला आहे. आणि या संदर्भात मी वनशक्ती फाउंडेशनचे खरंच आभार मानेन की त्यांनी आमच्या दिव्यासाठी पाठपुरावा करून आज ठाणे महानगरपालिकेला जो दंड ठोठावलेला आहे ही महापालिकेवर नामुष्की आहे. आणि आता तरी ठाणे महानगरपालिकेने आपले डोळे नीट उघडावे आणि दिव्यात जे चोरून जे डम्पिंग चालू आहे हे तात्काळ बंद करण्यात यावे.